नमस्कार मंडळी, जरांगेंना तीन गुन्ह्याच्या संदर्भात बीडच्या गेवराई पोलिसांची नोटीस आली आहे. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये जरांगेंवरती गुन्हे नोंद झालेले होते. धोंडराई, गेवराई, मादळमोहीमधील सभेवेळेस हे तीन गुन्हे नोंद झालेले होते. रात्री उशिरा सभा घेतल्याने, आंदोलन केल्याने हे गुन्हे नोंद करण्यात आले होते. राजकीय आणि सामाजिक आंदोलनाचे गुन्हे शासन मागे घेणार असं देखील सांगितलं जात आहे. जरांगेंना तीन गुन्ह्यांच्या संदर्भात बीडच्या गेवराई पोलीस स्टेशनमधनं ही नोटीस मिळालेली आहे. त्याचबरोबर आपल्याला लक्षात आलंच असेल की जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये साधारणतः आठ महिन्यांपूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी ज्यावेळेस आंदोलनाला सुरुवात केली होती त्यावेळेस त्यांच्या सभा ह्या रात्री बऱ्याचदा उशिरा पार पडलेल्या होत्या. बीडमधल्या काही सभा या उशिरा पार पडलेल्या होत्या आणि या उशिरा पार पडलेल्या स सभांच्या संदर्भाने आता बीड जिल्ह्यामधल्या गेवराई, धोंडराई आणि इतर परिसरांमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भाने हे गुन्हे नोंद झालेले होते आणि या गुन्ह्याच्या संदर्भाने आता त्यांना नोटीस पाठवण्यात आलेली आहे. सरकार हे सामाजिक स्वरूपाचे गुन्हे मागे घेणार असल्याचं देखील यावेळेस समोर येत आहे, पण हा चौकशीचा आणि कारवाईचा एक भाग म्हणून त्यांना ती नोटीस पाठवण्यात आलेली आहे. या नोटीसच्या संदर्भाने एक अत्यंत महत्त्वाची बातमी ही आता सध्या समोर येते आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षण आंदोलन सुरू केलं, त्या दरम्यान त्यांनी विविध ठिकाणी मोर्चे काढले, विविध ठिकाणी त्यांचं आंदोलन पार पडलं. या आंदोलनाच्या वेळी रात्री उशिरा काही ठिकाणी सभा झाल्या, त्यामुळे हे गुन्हे नोंद झाल्याचं पोलिसांकडनं कळतं आहे. तर अशा पद्धतीची ही बातमी आहे मंडळी. टी व्ही नाईन यांच्या सौजन्याने तुम्हाला सुरुवातीचे काही क्षणचित्र आम्ही दाखवले आहेत आणि काही ही त्या काळची आत्ताच्या वेळची ही दृश्य तुम्ही पाहता आहात. टी व्ही नाईन यांच्या संदर्भाने यांच्या माध्यमातून ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहोत. मनोज जरांगे पाटील यांच्यावरती सामाजिक आणि राजकीय स्वरूपाचे गुन्हे बीड जिल्ह्यामध्ये दाखल झाल्याची प्राथमिक माहिती सध्या समोर येते आहे.